जीवन संगीत परिवार कोल्हापूर यांचा अभिनव उपक्रम Charity Begins at Home. परोपकाराची सुरुवात ही स्वतःच्या घरापासून करावी हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून जीवन संगीत ग्रुप कोल्हापूर हे सामाजिक बांधिलकी जपत समाजातील गरजू व वंचित घटकासाठी नेहमीच मदतीचा हात पुढे करून सरळ हाताने मदत करतात. असाच उदात्त हेतू ठेवून जीवन संगीत परिवारातर्फे ताल से ताल मिला या थीमनुसार नव्वदच्या दशकातील संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सदाबहार गीतांची संगीत महफिल येत्या रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी ऐतिहासिक शाहू स्मारक कोल्हापूर येथे संपन्न होतीये. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून गरजूंना मदतीचा हात देऊन सहकार्य करावं असं आवाहन group admin Ajit Kamble sir यांनी समस्त करवीर वासियांना केलं. तरी सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.